पुढचे सात दिवस श्रीदेव जुनाकाळ भैरव त्यासोबतच श्री केदार हे आपल्या चिपळूणातील चतुर्सीमेत जाऊन आहे ना भक्तांची गाराणी ऐकणार आहेत. इले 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 चाकरमानी इले. हा बघा तो लागलेला हो,
Come to Konkan.
तो खड्डा नाही आहे, मगरीचं बीळ आहे. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, कोकणातील शिमगोत्सव आहे ना सुरूच आहे. श्रीदेव सोमेश्वर श्रीदेवी करंजेश्वरीच्या शिमग्याची सिरीज सुरूच आहे. त्यासोबतच आहे ना आपल्या भैरीबुवाचा shimgaसुद्धा आला आहे. आता त्याची होळीची तयारी सुरू आहे. अर्धी लाकडं आणून झालेत, अर्धी लाकडं आणायला चालू आहे. आता वाजलेत सकाळचे सात. आपण पेंडा वगैरे आणायला जायचं आहे.
अरे बघ, ह्याला जरा बोल.
जरा धमाल मजा मस्ती सुरू आहे. तर आता आहे ना पहिलं जाऊया, थोडीशी लाकडं आणूया आणि त्यानंतर पेंडा आणायला जाऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेवर आणायच्या आधी आहे ना आपण बघा अशी लाकडं गोळा केलेली आहेत. आपल्या ट्रॉलीवरून आहेत ना लाकडं आहेत, म्हणजे जी जुने वेस्टेज वगैरे आहेत ना लाकडं, ती आपण कलेक्ट करतोय आपल्या होळीसाठी. मित्रांनो हे बघा, तो खड्डा नाही आहे, मगरीचं बीळ आहे. मित्रांनो ते बघा मगरीचं बीळ असं असतं. आता आपण आलोय कलावती आई मंदिराच्या मागे, मागच्या परिसरात. तिथं धवलघाटचा कॉम्प्लेक्स आहे आणि तो एक बीळ आहे आणि इथे एक आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. इथे दोन अशी बीळ आहेत. मागाशी तिथे एक मगर होती, पण आमची चाहूल ऐकल्यावर आहे ना ती गेली निघून. तर आता आहे ना तिकडे शेवर आहे, ती तोडूया. ही बघा, ही आहे आपली यंदाची शेवर, मस्त उंच आहे. हे बघा, भारी की नाही. तिथं आकाश आहे, आपला तोडफोड संघटना अध्यक्ष आकाश मस्तपैकी कट करतोय. कट केल्यानंतर इकडे पाडूया आणि त्यानंतर नेऊया आपल्या एकवीरा आईच्या होमासाठी. इले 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 चाकरमानी इले.
बाबन्या, come to Konkan.
मित्रांनो आता शेवर तुटत आले, वेल निघाले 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 निघाले, पडली पडली पडली, ओढ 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 ओढ. इथं जास्त लोक येऊ शकत नाहीत कारण की वेल एकच आहे इथं आपल्याला आता अवेलेबल, त्यामुळे जास्त लोकांना आपण धरायला घेऊ शकत नाही. त्यामुळे राहुल आहे, अज्जू आहे आणि रोहित आलाय. आले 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 आले, जरा ओढा जरा ओढा आणि पळ. हा ये ये बाजू बाजू. शेवर फायनली पडलेली आहे. आता ह्या सगळे आहे ना शेवर क्लीन करायचे. म्हणजे ह्या वर्षी आहेत ना शेवरीवर वेली वगैरे भरपूर आल्या आहेत, त्यामुळे हे ए सो हे पाडायला कोण कोण नव्हतं त्यांनी साफ करा.
आम्ही होतो रे, पाडला होतो आम्ही.
व्हिडिओ करणारे सोडून बाकी सगळ्यांनी साफ करा. मित्रांनो फायनली शेवर आपली काढून झालेली आहे. सर्व चाकरमाने आले आहेत, आपले गावातली पोरं आली आहेत. आता शेवर नेते आपल्या एकवीर आईच्या पटांगणात. मित्रांनो एक आहे ना आपली छोटी शेवर आहे ना, ती आजू आहे, पार्थ आहे, तन्मय आहे, ते घेऊन चाललेत. आणि आपली मोठी शेवर आपण ट्रॉलीवरनं घेऊन चाललोय, कारण की आपल्याला कन्व्हिनियंट पडतं, कारण की लांब न्यायचे, जवळजवळ एक अर्धा ते पाऊण किलोमीटर लांब न्यायचे, त्यामुळे हे कन्व्हिनियंट पडतं. त्यामुळे आपण हां chiplun आर्टिस्टचे आभार, कारण की ही ट्रॉली आहे ती chiplun आर्टिस्टची आहे.
आभार, chiplun आर्टिस्टचे आभार.
आपल्या गणपती ट्रॉली एकदम हेवी आहे, त्यामुळे ती नाही आणली, chiplun आर्टिस्टची ट्रॉली आणलेली आहे. पोरं आलेले आहेत आता पेंडा आणायला. <laughs> व्हिडिओ करायच्या नादात मी सेफ आहे, बाकी सगळ्यात ना हो प्रत्येकाला प्रत्येकाने वरण घ्यायची आहे. रोहन, खास करून रोहन पुण्यावरून आलाय खास वरण घ्यायला. हे बघा अशा वरंडी आहेत. आपण इथून आहे ना काकांकडून दहा वरंड घेतोय आणि पुढच्या ठिकाणी आहेत ना तिकडं पंधरा वरंड आहेत एकूण, म्हणजे एकूण पंचवीस वरंड आपल्याला लागणार आहेत. तर त्या आपण घेतोय. पहिला आता रोहन घेतोय. शाबाश शाबाश, क्या गुंडा. अरे काय रे,
दोन्ही साईडला, दोन्ही साईडला. नाही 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 जमली.
अरे खांद्यावर मार, डोक्यावर नाही.
इकडे एक हात नाही, तिकडे एक हात हवा असा.
घेतली घेतली, सोडा सोडा.
नाही नाही, जाते मागे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, जाऊ दे जाऊ दे. आता तीन वरंड्या गेल्यात, बाकीच्या आपल्या चालू आहेत. आपले बिल्डर साहिल, नवीन पिढी तयार होते. शाबाश.
आणि जुनी पिढी थकले.
थकले हे बघा रात्रभर जागरण करून. नाही व्हिडिओच्या नादात आपण सेफ राहतो.
नाही ते ते तू इतके वर्ष हेच शिकलास.
आणि तेव्हा कसं ह्यांच्या ह्याच्यात आहे ना, हा लहान होता तेव्हा, त्यामुळे उचलायचं नाही.
आम्ही घ्यायचो
<laughs> आम्ही काय करायचं. आणि आमच्या ह्याच्यात हा <laughs> आणि आता <laughs> आता आम्ही उचलतोय, हा मोठा आहे.
आणि तेव्हा आम्ही उचलली, हा लहान होता, हे मोठे झाले तर ते तुम्ही.
अरे शेवटी गॅप पडला ना त्या पिढीचा.
<laughs> सर्वात जास्त कष्ट करणारा कोण असेल ना तर तो शार्पी, सोहम आणि राहुल. हा रोहन आहे ना, रोहन नुसती ऍक्शन, नुसती ऍक्शन. आणि आयसो गावात बास वरण मग एवढी आणलं नाही. पेंडा वगैरे घेऊन झाला आहे. पेंड्याची वरण आता अर्ध्या घेतलेल्या आहेत. आता आहे ना इथे आहेत ना आपल्याला सुकी लाकडं भेटलेत. काका बोलले घेऊन जा. चला आपले सगळे तरुण मित्रमंडळ घेऊन जातात. शाबास सोहम.
वास लावा ताकद. मित्रांनो आता आपण आलोय दुसऱ्या लोकेशनला. ते बघा आपला ट्रक, आणि पहिले आपण दहा वरंडी टाकलेल्या होत्या, त्यानंतर आता पंधरा वरंडी, म्हणजे इकडं आहेत ना अजून आपल्याला पंधरा वरंडी भेटल्यात, तर त्या घ्यायच्यात आणि जायचं आहे आपल्या इथे. आणि त्यानंतर आहे नाश्ता. नाश्त्याला काय आहे ना ते तुम्हाला दाखवतोच. ए हे मित्रांनो फायनली Holi लावायला आता सुरुवात झालेली आहे. आपण पहिली मगाशी जी शेवर आणली ना, म्हणजे मागच्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं आपण शेवर आणली ती ती शेवर आता लावतोय आपण. आणि बऱ्यापैकी आहे ना सेटअप आपण करून घेणार आहोत. इथं सगळं आहे ना तुम्हाला लाकडं विकडं आणलेले दिसत आहेत. बऱ्यापैकी आता सेटअप आपण लावणार आहे आणि फक्त आहे ना आपण हे ठेवणार आहे, पेंडा लावायचा आहे ना ती फक्त बाग पार्ट ठेवणार आहे संध्याकाळसाठी, कारण की दिवसभर ऊन भरपूर असतं, त्यामुळे त्या पेंड्याचा फक्त आपण विषय बाजूला ठेवणार आहे. बाकीची आपण Holi आताच लावून घेऊया. या नाश्ता करायला मित्रांनो मंदारला कांदा कापतोय आणि हे आहे ना उसळ आपल्या मंदारने केलं ना घरी, एक नंबर उसळ झाले. आणि परांजप्यांचा शेवचिवडा मना स्पेशल उसळ, जरा टेस्ट करून बघूया.
मना मना स्पेशल. हा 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 हा, अप्रतिम.
चांगले झाले, खरंच चांगले झाले. मस्त आलं.
छान छान छान.
आता मी खातो. मित्रांनो आपल्याकडची Holi लावून झाली. आता आपण आलोय ते भैरी मंदिराजवळ. समोर आपल्या भैरी मंदिर दिसतंय, ती नवीन वास्तू आहे आणि आता भैरीचा होम लागतोय. भैरीच्या होमाची तर आपण लग्नानंतरचा पहिला नारळ वाहिलेला आहे आणि आता परत मागे जातोय. तुम्हाला आहे ना लांबून आहे ना भैरीचा होम कसा लागतो ना ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आताच तुम्ही पाहिलं भैरीचा होम लागला. त्यानंतर आपण आलोय ते श्री ग्रामदेव एकविरेच्या होळीजवळ. इथे आहे ना आपण पारंपरिक पद्धतीने नेहमी सण साजरे करतो, त्यापैकीच एक म्हणजे इथे आहे ना गोंधळ घातला जातो आणि त्यानंतर आहे ना Holi पेटवली जाते.
फ्लॅश चालू ठेव. आहे ना चार्जिंग आहे ना?
नारळ आता फेकायला लागले कोपऱ्यात. ए, नारळ कोपऱ्यात टाक, म्हणजे मी घेतो जाऊन.
चला मागे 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 लावा, इकडे लावा. मित्रांनो आताच आपण एकविरेचा होम पाहिला, त्याच्या आधी आपण भैरीचा होम पाहिला, पुन्हा आपण भैरीच्या मंदिराजवळ आलोय. हा बघा तो लागलेला होम आपण मागाशी लांबून बघितला, जवळून बघूया. तिथे आहे ना आता ढोल वादन सुरू आहे आणि आता आपल्या जुना भैरीच्या पालख्या आहेत ना आता तिथे बसल्यात. चला दर्शन घेऊया.
मित्रांनो, आपण आता दोन पालख्या बघतो, त्यापैकी एका पालखीत बसले श्री ग्रामदेव जुना काळभैरव आणि दुसऱ्या पालखीत त्यांचे थोरले बंधू म्हणजे श्री केदार सपत्निक आहेत. आणि मित्रांनो, पुढचे सात दिवस श्रीदेव जुना काळभैरव त्यासोबतच श्री केदार हे आपल्या chiplun तील चतुर्सीमेत जाऊन आहे ना भक्तांची गाराणी ऐकणार आहेत आणि शिमगोत्सव आहे ना तो साकार होणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ नक्कीच आवडली असणार आहे, कारण की आपल्या भैरीबुवाचा shimga आहे ना सुरू झालेला आहे. आजच्या दिवसभरात तुम्ही बघितलं आपण होळीची तयारी कशी केली आणि त्यानंतर भैरीचा मानाचा होम, त्यानंतर एकविरेचा होम हा सुद्धा पाहिला. त्यानंतर आहे ना भैरी आता चतुर्सीमेस आहे ना चतुर्सीमेत जाऊन आपल्या भक्तांची गाराणी ऐकणार आहेत. खूप भारी माहोल असणार आहे पुढचे सात दिवस. सात दिवस धमाल मजा मस्ती असणार आहे chiplun त. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की पुढचे सुद्धा व्हिडिओ येणार आहेत, तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या पार्टमध्ये.